तर पालघर जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं सूर्या आणि वैतरणा या नदीला पूर आलेला आहे. पालघर जिल्ह्यातील या दोन प्रमुख नद्या आणि या नद्यांना सुद्धा पूर आलाय. संपूर्ण कोकणात मुंबई, ठाणे, कोकण या सर्व परिसरात मुसळधार पाऊस बरसतोय. पालघर जिल्ह्यात सुद्धा सकाळपासूनच पहाटेपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे इथल्या सूर्या आणि वैतरणा या नदीला पूर आलाय. मुसळधार पावसामुळे या नद्या दुथडे भरून वाहत आहेत. दरम्यान काही शेतांमध्ये सुद्धा या नदीचं पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे या शेतांचं सुद्धा नुकसान झालंय. तर पालघर जिल्ह्यातल्या सूर्या आणि वैतरणा या दोन्ही नद्यांना पूर आला असून जिल्ह्यातील धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये सुद्धा त्यामुळे वाढ झाली आहे. ही दृश्य आपण पाहतोय पालघर जिल्ह्यातील. पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे या दोन नद्यांना तर पूर आलाय. सोबतच पालघर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये सखल भागात पाणी शिरलेलं आहे. पालघर शहरात पाणी शिरलेलं आहे, सखल भागात पाणी साचलंय. तर संपूर्ण पालघर जिल्ह्यात शेतामध्ये सुद्धा नदीचं पाणी काही ठिकाणी गेलेलं आहे, त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालंय.